नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण सुंदर असे नाजूक असे प्राजक्ताचे फूल शिकणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. फुलासाठी लागणारे साहित्य पहा. पांढरे मोती 4 नंबरचे, केशरी मोती 6 नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण सुईमध्ये धागा ओवून घेऊया. हे पहा, मी असा एवढा मोठा धागा सुईमध्ये ओवून घेणार आहे. धाग्याला आपण मागे नेहमीप्रमाणे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले आपल्याला धाग्यामध्ये 3 केशरी मोती ओवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी 6 नंबरच्या केशरी मोत्यांपासून देठ बनवले आहे आणि 4 नंबरच्या केशरी मोत्यांपासून सुद्धा मी फुलाचे देठ बनवलेले आहे. तुम्हाला कोणते फूल आवडले ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. हे पहा, आपण धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. हे अशी आपण गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 3 केशरी मोती ओवून घ्यायचे. पहा, 1, 2 आणि 3. हे 3 केशरी मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला ह्या मोत्यांचं त्रिकूट बनवायचं आहे. काय करायचं आहे? त्रिकूट. तर हे पहा, ते कसं करायचं. ही जी गाठ आहे, ह्या गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातूनच आपल्याला फक्त सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई वरती आपण काढून घेणार आहे. सुई अशी व्यवस्थित काढून घेतलेली वरती आणि धागा ओढून घेतलेला आहे. हा असा आपला मोत्याचा आकार तयार झालेला आहे. हा असा आकार तयार झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, पहा, हा असा आपला 3 मोत्यांचा त्रिकूट आकार तयार झालेला आहे, त्रिकोण तयार झालेला आहे. त्रिकूट म्हणण्यापेक्षा आपण त्रिकोण म्हणू. तर आता आपल्याला धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता 4 पांढरे मोती ओवून घेते. 1, 2, 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता पहा, आता काय करायचं, हे 4 मोती ओवून घेतल्यानंतर हा जो एक वरचा मोती आहे हा आपण साईडला करून घेतलेला आहे. पहा, हा असा आपण वरती सरकवला आहे आणि 1 2 3 ह्या तिसऱ्या मोत्यातून इकडून तिसरा मोती आणि इकडून दुसरा मोती असे ह्या मोत्यातून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण त्या मोत्यातून ह्या मोत्यातून बाहेर काढली आणि सुई अशी काढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घेतलेला आहे. ह्या मोत्यातून आपली सुई आपण इकडच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, 1 आणि 2, हे 2 पांढरे मोती ओवून घेतले आपण. आणि आता काय करायचं पहा मैत्रिणींनो, हां, हे 2 पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई, हा जो बाजूचा केशरी मोती आहे ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. असा इथे आपला एक पाकळीचा आकार तयार झालेला आहे. हा पाकळीचा आकार तयार झाल्यानंतर आता परत आपल्याला धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1 2 आणि 3, हा चौथा, असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. परत आपल्याला तशीच प्रोसिजर करायची मैत्रिणींनो. पहा, हां, हे 2 मोती, हे 2 मोती, 4 मोती. तर हा मोती सोडून हा 2 नंबरचा मोती आणि हे 2 मोती सोडून हा मधला 3 नंबरचा मोती, इकडून 3 नंबर आणि इकडून 2 नंबर, असा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, मी आता परत सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत सुईवरती ओढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला धागा ओढला गेलेला आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये 2 मोती ओवायचे आहे. हे पहा, हे 2 मोती आपण ओवून घेतले, 1 आणि 2. हे 2 मोती ओवल्यानंतर आता एकच मोती आपला राहिलेला आहे, त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता आपला हा मोती राहिलेला आहे. पहा, हा मोती, ह्याच्यातून आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. पहा, ह्या मोत्यातनं सुई काढून घेतलेली आहे. इथे सुद्धा आपला एक पाकळीचा आकार तयार झालेला आहे. आणि आता परत आपल्याला ह्या मोत्यातून सुई आली आपली. आता आपण इथे 4 मोती परत ओवून घेणार आहे. हे पहा, 1 2 3 आणि 4. हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला ह्या दुसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा दुसरा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. वरच्या दिशेने अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतली. पहा मैत्रिणी, दिसते का तुम्हाला सुई बाहेर काढलेली? ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई व्यवस्थित अशी वर काढून धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला धागा इथे ओढला गेलेला आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. फूल एकदम सोपं आहे, नाजूक असं आपलं प्राजक्ताचं फूल सुंदर विणून छान दिसणार आहे. पहा, हे पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा मोती ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला आता काय करायचं लक्ष द्या मैत्रिणींनो. हां, आता आपण काय करणार आहे, हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता आपण हा जो एक पांढरा मोती आहे, 1 2, हे 2 पांढरे मोती, ह्याच्यातला हा जो केशरी जवळचा मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढून घेणार आहे वर. हे पहा, अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. आता इथे आपण दरवेळेस 4-4 मोती ओले. आता आपल्याला इथे हा एक मोती आहे, ह्या पाकळीतला हा मोती. आता इथे आपल्याला 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी 3 पांढरे मोती ओवून घेते, 1 2 आणि 3. हे 3 पांढरे मोती ओवल्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, ह्या पाकळीतला हा मोती आणि ह्या पाकळीतला हा मोती अशी आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातून ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला नाही काय करायचं मैत्रिणींनो, आता आपण हे 4 मोती ओले, हे 4 मोती ओल्यानंतर आपल्याला परत 1 2 3 4, तर ह्या दुसऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपल्याला एक मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. आता आपण एक मोती ओवून घेणार आहे.
हे पहा, हा एक मोती ओवून घेतला आणि आता आपली सुई ह्या मोत्यातून वरती आली. आता इकडच्या पाकळीच्या मोत्यातून आपल्याला सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली एक मधली पाकळी तयार झालेली पहा. आणि आता आपल्याला हा जो पुढचा केशरी मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढली. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला लगेच केशरी मोत्याचा वरचा ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढून घ्यायची. पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. आणि आता परत आपल्याला इथे हा एक मोती, तर 3 मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 3 पांढरे मोती मी ओवून घेते. 1, 2 आणि 3. हे 3 पांढरे मोती ओले. आणि परत आपल्याला ह्या पाकळीतल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली वरती. आता ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. किती पाकळ्यात नाही, किती पाकळ्या झाल्या मैत्रिणींनो आपल्या? 3 आणि 4, 6 पाकळ्यांचं फूल आपल्याला बनवायचं आहे. तर आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हा 2 नंबरचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आपल्याला ह्याच्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक मोती ओवून घेतल्यानंतर हे पहा, हा एक मोती मी ओवून घेतलेला आहे. आणि आता परत आपल्याला लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई वरती काढली, ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई व्यवस्थित काढून धागा ओढून घ्यायचा आहे. ही आपली इथे एक पाकळी तयार झाली. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या मोत्यातून काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत त्याच्या पुढचा हा केशरी मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, हा केशरी मोती 3 नंबरचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यावरच्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. फुल धागा असा ओढून घ्यायचा आहे, फुलाचा आकार असा तयार होतो आहे. आणि आता परत आपल्याला हा एक मोती पाकिटला, हा एक मोती इकडे कसे 1 2 3 4 तसे इकडे हा एक मोती आणि परत 3 मोती आपल्याला पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1 2 3, 3 मोती ओवून घेतले आपण. आणि परत आपल्याला हा जो मधला 2 नंबरचा मोती वरतून इकडून 3 नंबरचा आणि इकडून 2 नंबरचा, अशी ह्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. आणि परत आपल्याला धाग्यामध्ये एक मोती पांढरा ओवून घ्यायचा आहे. हा पांढरा एक मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल. हा पांढरा मोती, हे पहा, इकडनं ह्या मोत्यातून वरती आली, आता ह्या मोत्यातून अशी आपली सुई परत बाहेर निघेल. पहा, ही अशी सुई आपली बाहेर निघालेली आहे. अशी सुई बाहेर निघाल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. दिसतो की नाही मैत्रिणींनो फुलाचा आकार झालेला. आता काय करायचं आपल्याला, ही सुई आपण अशी खाली काढून घेतली. आता पहा, ही अशी खाली काढून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, देठ तयार करायचं, फुलाचं देठ. फुलाचं देठ तयार करण्याकरता आता आपण इथून सुई बाहेर काढल्यानंतर खाली सुई काढली आपण अशी, आणि आता आपल्याला ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक मोती, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, उलटं केले आपण फुल आता हे असं, हां, फुलाचा हा भाग आपण वरती केलेला आहे. हे पहा, अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आणि परत आपल्याला इकडनं सुई अशी वरती काढायची. पहा, ह्या मोत्यातून अशी सुई आपण परत अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला 3 मोती केशरी ओवायचे. पहा, 1 2 आणि 3, हे 3 मोती आपण ओवून घेतले केशरी. आणि आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता आपल्याला देठ बनवायचं. देठाकरता आपण 3 मोती ओवून घेतलेले आहे केशरी रंगाचे. आता आपण हे 3 मोती ओवल्यानंतर हाही मोती सोडून द्यायचा आणि हाही मोती सोडून द्यायचा. हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण, धागा ओढून घेतला. आणि आता काय करायचं, आता हा जो एक मोती आहे 1 नंबरचा, त्याच्यातून सुद्धा सुई आपण अशी बाहेर काढून घेणार आहे.
ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता हा जो एक मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू आणि धागा ओढून घेऊ. हे पहा, इथे आपलं हे फुलाचं देठ तयार झालेलं आहे. आणि परत आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई अशी फिरवून घेऊ, म्हणजे आपले हे देठ सुंदर असं पॅक बसेल. हे पहा, हे झालं आपलं देठ तयार. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ पहा कशी पाडायची. ही सुई ह्या धाग्यामधनं काढली, सुई धाग्यातनं काढून घेतल्यानंतर ह्या गोलातून सुई बाहेर काढायची आहे. ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे अशी गाठ पाडलेली आहे. मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण उरलेला धागा कात्रीने कापून घेणार आहे. हे असं आपलं सुंदर असं प्राजक्ताच्या फुलाचं देठ तयार झालेलं आहे आणि असं सुंदर नाजूक असं आपलं प्राजक्ताचं फूल तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक 3 नंबरच्या मोत्यांपासून सुद्धा फूल बनवलेलं आहे, ते सुद्धा दाखवते. पहा, हे पहा, हे फूल मी बनवलेलं आहे. हे असे आपले प्राजक्ताचे फुलं तयार झालेले आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. हे फुलं तुम्ही याचा हारसुद्धा करू शकतात किंवा देवाभोवती रांगोळी म्हणून असे सुद्धा तुम्ही नुसते ठेवू शकतात. पहा कसे झाले मैत्रिणींनो फुलं, मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.